तर दादांचा पण फोन आलेला आणि त्यांनी म्हणतात की तुम्ही तिथं राहून नुसतं भांडणं करत बसायला हो. आणि असं पण सगळे त्यांचं पण म्हणणं आहे की सगळे मिळून या, मुंबई फिरवतो तुम्हाला 4 दिवस, इकडचं काय सगळं फिरवून पोरांना पण कुठं गार्डनमध्ये वगैरे बघतील करतील. पण मॅटर असं झालं आहे माहिती आहे का, पाऊस खूप झाला आहे, मग त्यामुळे यांचा झाला आहे मूड ऑफ. मी एकटा जातो म्हटलं की, आणि यांना घेऊन जायचं म्हटलं की पाऊस आत्तापासूनच सुरू आहे. इकडं बघा पाऊस एकदम बदा बदा बदा. बाबांची पण जेवणाची सोय काय झालेली आहे, म्हणजे असं काय नाही की त्यांची फजिती होईल, पण नाही, आहेत घरी बहीण आहे एक, म्हणजे बहीण इथंच गावात आहे ना एक, मी नाही का व्हिडिओ दाखवत ती, तर ती बहीण पण म्हणते की तू जा बिंदास्त, मी बघते त्यांच्या जेवणाचं वगैरे, काळजी करू नको. आता त्या बहिणीच्या पोराची उद्या हे करायचं आहे, कार्यक्रम आहे, म्हणजे पोरगी बघायला जाणार आहेत. मग अजून माझं मन म्हणतंय मी एकटाच जावा, कारण ही तर जाईल ना तिकडं बहिणीसोबत. पण बहीण पण म्हणायला लागले दादा जर बोलवत असेल तर जाऊन या, काय नाही मी बाबांचं बघते जेवणाचं, पण लय लांब आहे अवघड, तेवढा प्रवास तुम्हाला होणार पण नाही. हा 4 दिवस तुला पण माझी किरकिरीतनं मुक्त होशील म्हणून म्हणतोय मी जाऊन येतो. हा जाऊ काय?
आम्ही पण येणार.
तिथं येऊन काय तुला काय मुंबई फिरायचं, काय फिरू की नंतर कधीतरी. दादा बोलवत्यात, परंतु पावसामुळे यामुळं मला, आणि आता तिकडं काय फिराय भेटणार पण नाही. पाऊस जर सुरू असला ना असाच अवकाळी पाऊस, मग तिथं पण कुठं फिरायला जाणार? हा
काय
राहा इथंच, मी जाऊन येतो. राहतो काय?
आम्ही येतो.
कशाला येताव? आणि पाऊस जर असला की? नसला तर नाही र, आलाच पाऊस असाच, आता कसं सुरू आहे तसंच तर. हा तू पण शाने असून येड्यासारखी करू नको, राहा गपचूप. तिकडून येताना तुमच्यासाठी चॉकलेटा घेऊन येतो खायला. दादा मॅटर असं आहे की सध्याला पाऊस आहे इकडं, तिकडं पण तसंच असेल, आणि मग कुठं फिरायला जायचं आपण हे लेकरं तीन घेऊन, एवढा बारदाना घेऊन कसं येऊ मलाच कळना. नाही करत आता भांडणं वगैरे, आम्ही राहतो व्यवस्थित, राहते ना व्यवस्थित.
माझ्या ट्रेनचा टायमिंग होत आलाय जवळजवळ. पावसा पाण्याचं मी तिथं जाऊन थांबतो धाराशिवला. जाऊ काय?
बंद झाला पाऊस.
मग तेच बंद झालाय तवर.
आम्ही येणार आहोत.
नाही चला.
बॅग पॅक करून ठेवलेले बॅग आहे.
नको. लय खुश होऊ नका तुम्ही यायसाठी. पाऊस सुरू आहे. नको उगाच करू नका दुसरंच काय तर मध्ये.
चालू पाणी बंद
पोरं जर आजारी पडले तर मग?
आणि येतात.
त्यांना काय होतं आता?
आहे गप बसत नाही ती कार्टे वच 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 करतात तिथं. मग ह्या दोघांची भांडणं असणार तिथं पाहुणा रावळ्यात उगं इज्जत घालवत बसतील. यांना एक पण कळत नाही कसं राहायचं कसं काय.
काय बायको
लय मोठी झाली ती, लग्नालाच आली ती आता. नको उगच, मी जातो एकटा. काय हा?
काय लेकरच.
काय करतो अहो? तिथं फिरायला भेटणार नाही बघ, पण तुला पहिलंच सांगायलोय मी. अशीच येते काय मग नुसता? तिथं अजून किरकिर करायला येते काय माझ्या माग तू? हा.
राहा तुम्ही.
तू जाऊन येते काय मग? तर तुम्ही इथंच हरवून जाता धाराशिवमध्येच. मी नसला की, मी नसलो की इथंच डायरेक्ट पुन्हा फोन करचाल, कुठं आहे, आम्हाला घ्यायला या असं. तिथं पण तुझी अशीच किरकिर असली तर?
चालू पाणी बंद
हा, चालू आहे पाऊस म्हणलं तर कुठं बंद झालाय रे?
बंद झाले.
काय करावं मलाच कळना. समोर पाऊस तर असा चालू आहे, आबाळ नुसता गडाडाडाडा कडाडाडा, विजा नुसता अशा चमकत असायच्या. तुझी मम्मी पण तशी आणि तू पण तसाच. तिथं तुझं पण वचवच असणार, नीट बसणार नाही काय नाही. याला मारणार, हा तुला मारणार. हा, काय काय म्हणली काय?
एकटं जायचं फिरायचं ते लई सोपं राहतं.
मग फिरणं कशासाठी असतं? एकट्यासाठीच असतंय ना.
एकटं. आम्ही पण येणार आहोत.
फिरायला गेलं म्हणजे सगळे असले की मजा नाही येत. त्याला एकटंच माणूस जावा लागतोय, तेव्हा कुठं फिरायला भेटतोय, ऐश करायला भेटते.
फिरायला.
हा.
एकट्याला आईस मिळत नाही जास्त, फॅमिली असल्यावर आईस मिळत.
Family, oh my God, you English speaking, oh my God, that's a breaking news. Pooja asking a English language. Oh my God, really? Oh my God, I am proud of you, my sweet wife. Come here, come here, come here.
चालू पाणी बंद है वो.
ही आमची छोटीशी फॅमिली. त्रिशा झोपली आहे. पाऊस समोर चालू आहे, नुसता असा गिजगिज गिजगिज. पावसाळा आला रे आला, माझा डोकं चालून जातोय. थोडाफार व्हावा असा, म्हणजे पाऊस तर गरजेचा आहेच, पण लय पण नसावं नुसता चिकुल चिकुल चिकुल. व्हेरी किचड होईन, किचड खिचड. पाऊस पाणी ते आपलं छत केलंय ना, तर तिथं सांद राहिले, अशा सांद आहे त्या सांदातनं पाणी यायला लागलाय भिंतीला. बघा की, पहिला अवघडच आहे. तिथं काय आता लावता पण येणार नाही, कारण ते पत्रे आता थोडीच त्यामध्ये ढकलू शकतोय आपण.
सिमेंट भरे.
सिमेंट भरता येतंय का काय? पागल सारखं बोलायले.
कॅरी बॅग नाकून दिव्यावर होते.
होय, काय माहित, मला तर नाही वाटत आता बंद होईल ते.
चालू बंद है वो. चालू चालू चालू.
हो.